काहीतरीच आमच्या मागं साडासाती लागले. मला एक कमेंट आली आहे एका ताईची की दादा, रोहन बिचारा आधीच तर हाडकुळा आहे, त्याला व्हिडिओतच बघून आम्हाला कसं तरी वाटते, कीव येते, दया येते त्याच्यावर, आणि त्याला अजून वरून असं झालंय. कसं तो पहिल्यापासून एकतर अशक्त होता आणि त्यात अजून हे ते वाढलंय त्याचं एवढं. त्यानं काय काय सहन केलं, ऑपरेशन आणि हे आणि ते. मला पण लय म्हणजे असं ते कमेंट बघून मन भरून येते. काय माहीत आमच्याकडनं काही चुकले, देव का आमच्यावर कोपलाय. इकडे हा झोपलाय, इकडं तो झोपलाय. त्याला कधीच आम्ही दाब वगैरे देत नाही बरं काय. इकडं मी तिथून उठून आलो, इकडं तो झोपलाय आताच, आणि डिस्टर्ब नको म्हणून. तर ताईची कमेंट अशी आहे की दादा तो हाडकुळा बिचारा असं ते म्हटलं ना त्यांनी, मला अजून रडू यायला लागले. का देव एवढा कोपला, काय चुकलं आमच्याकडून काय माहीत. दोन्हीच्या दोन्ही लेकरं तसे पडल्यात. आर्यनचं ठीक तर आहे, पण रोहनला लईच लागलंय हो, बघू पण वाटेना. पण नशीब आमचं त्याला काय नाही झालं. त्याला काय झालं असतं तर. तुम्हाला सांगतो, तो खूप आजारातून वाचलाय. त्याचं काय मी कधी त्याला दाब नाही देत. तुम्हाला वाटत असेल त्याला लांब ठेवताय, व्हिडिओत पण नाही दाखवत, त्याला नाही बघत. त्याला मी काय मागेल ते देतो, म्हणजे खायला पण. त्याची तब्येत वाढतच नाही, कारण त्याचं ऑपरेशन आणि हे ते लय काय काय झालेलं आहे पहिलं, त्यामुळं. मला काही सुद्धा सुचना की काय करावं. त्याचं ते सुजलंय खूप, जिथं टाका पडले ते खूप सूज आली आहे त्याला. काय करावं आणि काय नाही काहीच कळेना. जशा जशा कमेंट बघतोय ना मी, तसं तसं रडू येत आहे मला खरंच. नाही हो, मी वाईट नाही. मी त्यांना मारलो म्हणजे का मारतोय की बाबा त्यांनी आगाऊपणा करू नये, नशिबाला असंच काही येऊ नये, त्यांनी व्यवस्थित राहावं, दोघांनी प्रेमाने राहावं म्हणूनच मारायचो मी. असं व्हावं म्हणून कोणाला वाटतंय?
कामाधंद्याला लागलो होतो आम्ही. आम्ही कशासाठी करतोय? त्यांच्यासाठीच करतो. सगळं काय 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 करावं कळना. त्याचं ते सुज कधी कमी होईल असं झालंय. माझा रोहन कधी बरा होईल असं झालंय. आर्यन कसं आहे, तो जरा स्ट्रॉंग आहे, तो सहन करतो. पण रोहन लगे एवढंस तोंड करतोय तो. काल त्यानं फोन केला, जेव्हा लागलं तेव्हा तो फोनमध्ये बोलला, पप्पा लवकर ये रे, लय दुखतंय. माझा असा जीव खालीवर झाला. ताईनो, सगळ्या ताईंच्या कमेंट बघून मला रडू येते. तुमचं सगळ्यांचं प्रेम, देवाचा आशीर्वाद, कोणतं तर मी काहीतरी चांगलं केलं असेल ते पण देवानं मला फळ दिलं की त्याला सुखरूप ठेवलंय. फक्त ते तेवढं कधी नीट होतोय तो काय माहीत. व्हिडिओवर व्हिडिओ धडाधड टाकतोय मी, कारण कसं आहे, मी आतल्या आत असा गुदमरतोय. असं बोलायला लागलो ना जरा बरं वाटतंय. इकडं आलो, व्हिडिओ काढला, बरं वाटतंय. तिथं त्याच्याकडं गेलो की नाही बघू वाटत त्याला. आता काही जण म्हणतील हा काय बाबा सारखा तिथं व्हिडिओज काढायला सारखा सारखा सारखा, पण माझ्याकडं दुसरा पर्याय नाही. त्याच्याकडं काही वजं पण नाही की मी तो वजं उचलू, मी घेऊ स्वतः. त्याचं ते दुखणं मला घेता येणार नाही ना, काय करू मी. माझं जीव खूप घाबरतो. पोरांना काही झालं ना असं थोडं, पण माझा जीव खूप घाबरतो.
म्हणजे कसं आहे, मला फक्त एकच वाटतंय, आमचं होतं काय, आमचं चाललं होतं काय आणि हे झालं काय, काय झालं हे, काय करून टाकलं देवानं आमच्यासोबत असं. त्यांना दाब देतो मी, करतो हेच ना, त्यांनी आगाऊपणा करू नये, नीट राहावं दोघांनी. म्हणूनच आज हा आगाऊपणाच भोवलाय ना, आता आगाऊपणाच काहीतरी केला असेल ना त्यानं, तेव्हा हे असं झालं ना. मग व्यवस्थित राहावं, खावं, प्यावं. त्याला शिक्षणाबद्दल पण मी कधी नाही बोलत, कधीच नाही. त्याला म्हणतो तुला जेवढं पण येऊ दे बाळा, सगळेच हुशार असले तर शेतकरी कोण बनेल बरं? हां, सगळेच हुशार, सगळेच नोकरीला लागले तर शेतकरी कोण बनेल, मजूर कोण बनेल, दुकानदार कोण बनेल, व्यापारी कोण बनेल, असं त्याला मी प्रत्येक वेळी सांगतो. त्याचं कधी खच्चीकरण होऊ देत नाही मी शिक्षणाच्या बाबतीत. त्याला बळजबरी कधीच नाही करत की तू हे वाचच, तू लिहीच, कारण कसा तो जरा नाजूक आहे मला माहीत आहे, त्यामुळं बळजबरी कधीच त्याला करत नाही मी. आर्यनला त्याच्यावरती लोड देतो मी की हे कर, करतंय पण ते, पण रोहनला कधी नाही करत एवढा मी. मोकळ्यापणानं त्याला जसं आवडेल तसं खाताना पण त्याला जे खायचं आहे, किती खायचं आहे तेवढंच खात आहे. त्याला मी बळजबरीनं खाच असं करत नाही, कारण त्याचं ऑपरेशन वगैरे झाल्यात, त्याला बाथरूमला वगैरे म्हणजे आलं आलं म्हणूपर्यंत तो पळतो जोरात, म्हणजे लघवी वगैरे त्याला कसं ते असं त्याला म्हणजे बोलला ना तो पप्पा मला जायचं आहे तर तो पटकन गेलाच पाहिजे, नाहीतर ते कुठं टाक्याला वगैरे काही असर बसेल म्हणून त्याला कधीच कोणत्याच गोष्टीचा त्रास देत नाही मी, कधीच नाही. रागात आलं दोन चार चापट मारतो का की तो नीट राहावा, वचा वचा करू नये, लोकांच्या मिसळू नये, भांडणं आणू नये, कोणत्या दुसऱ्या लेकराला त्यांना समजा मारहाण की म्हणजे सहज जरी बोलला आणि तिकडं भांडणं लागले, ते लोक बोलायला लागले, मग ते मला पटत नाही. त्यामुळं त्यांना बोललेलं मला कसं पटेल बरं, त्यामुळं मी त्यांना दाब देतो, करतो. आता हे झालं, किती चांगलं झालं ना, किती चांगलं झालं हे.